नमस्कार मित्रांनो, कशा आहात आपण? मित्रांनो, आपण पैशाचा विचार करत असताना आपण पहिल्यांदा आपल्याकडे आपली पैसे कमवण्याची एक मार्ग असतो आपला प्रत्येकाचा पैसे कमवण्याचा. तो मार्ग आपण नोकरीच्या माध्यमातून आणि किंवा व्यवसायाच्या माध्यमातून आपण तो मार्ग पैसे कमवण्याचा निवडत असतो. खूपदा आपल्या अवतीभोवती आपल्या गावात म्हणा, आपल्या याच्यामध्ये आपल्या गल्लीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपण पाहत असतो. ते काही लोक नोकरी करतात, काही लोक छोटा मोठा बिझनेस करतात, काही अशा मोलमजुरी करतात. या माध्यमातून आपण पैसा हा कमवत असतो. तरी पैसे कमवण्याचे अनेक मार्ग असतानासुद्धा आपल्याकडे पैशाची खूपच म्हणजे अडचण येत असते. मित्रांनो, बिझनेस करायचं म्हटल्यावर आपण छोटा असो या मोठा बिझनेस हा व्यवसाय करत असताना आपण त्याच्यामध्ये आपण सातत्य किंवा त्या बिझनेसची माहिती नसताना जर आपण तो बिझनेस चालू केला तर आपल्याला त्यामध्ये इंटरेस्ट राहत नाही किंवा तो बिझनेस पुढे तसाच चालू ठेवण्यासाठी आपल्याला त्याची माहिती नसल्यामुळे आपण अर्धवट काम बिझनेस किंवा व्यवसाय हा करून सोडून देत असतो. तर मित्रांनो, मी एक आमच्या गावामध्ये एक असा माणूस आहे की तो साधा माणूस आहे एकदम असा. मी एक दिवस तुम्हाला त्याच्यासोबत त्याची मुलाखत घेईन मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तरी तो माणूस मुरमुऱ्याचा चिवडा करून तालुक्याच्या ठिकाणी विकायला जातो मित्रांनो. गावातून घरी चिवडा बनवतो मुरमुऱ्याचा, एक 4-5 किलो, 10 किलो नेत असेल दर दिवस, 10-15 किलो हा चिवडा बनवून तालुक्याच्या ठिकाणी विकायला जातो मित्रांनो. डोक्यावर ते चिवड्याचं हे पातेलं घेऊन तो प्रत्येक दुकानावर असं गल्लोगल्लीसुद्धा जाऊन चिवडा विकत असतो. तो आजसुद्धा चिवडा विकतो मित्रांनो. तो त्याने थोड्यापासून चालू केलं चिवडा बनवायला, तर तो आजसुद्धा त्याचा हा तो बिझनेस चालू आहे. त्याने चिवडा विकून इतकी प्रगती केलेली आहे की त्याच्या मुलाला त्याने MBBS या चांगले हे त्याला 12वीला चांगले शिकवून त्याला काहीच कमी न पडू देता त्याच्या मुलाला त्याने त्याच्या मुलाला MBBSला प्रवेश मिळवून दिला फक्त चिवड्याच्या या व्यवसायाच्या माध्यमातून मित्रांनो. तरी हा जो चिवड्याचा व्यवसाय आहे त्या माणसाने सक्सेसफुली करून दाखवलेला आहे. त्या मी एक दिवस त्याच्यासोबत आपली मी मुलाखत घेईन आणि आपल्याला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ती मुलाखत तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तरी बिझनेसची ताकद किती असते बघा. व्यवसाय छोटा असो या मोठा, हा आपल्याला किती छोटा वाटतो, म्हणजे चिवडा बनवायचा आणि मार्केटमध्ये जाऊन विकायचा म्हणजे हा आपल्याला नॉर्मल किंवा असं एक कमी प्रतीचा व्यवसाय वाटत असतो. पण त्या व्यवसायाचा पॉवर बाय किती आहे. त्या माणसाने त्याच्या मुलाला MBBS असतो, MBBS झालेला आहे पूर्ण 5 वर्षे. आज तो ते पण जे जे हॉस्पिटलमध्ये त्याचा नंबर लागलेला होता, जे जे हॉस्पिटलमधून त्याने MBBS complete केलेलं आहे. तर तो आज डॉक्टर या नावाने आज समाजासमोर त्याचा मुलगा डॉक्टर पदवी घेऊन आज समाजात वावरत आहे. तर मित्रांनो बघा किती पावर असतो व्यवसायाचा. नोकरी जर करत राहिला असता तो माणूस तर त्याच्या मुलाला इतकं शिकवून इतकं मोठ्या कोर्सला त्याने पाठवू शकला असते का? तर नाही. जिद्द आहे आणि जिद्द पाहिजे, जिद्द, चिकाटी आणि सातत्य, संयम पाहिजे माणसाजवळ. संयम असेल तर सगळ्या गोष्टी होतात. म्हणून मित्रांनो संयम ठेवा. संयम कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करत असताना सुरुवातीला खूप अडचणी येतच असतात प्रत्येकाला. अडचण आल्यामुळे आपण खचून किंवा तो बिझनेस व्यवसाय जो काय असेल तो सोडून द्यायचा नसतो. त्यामध्ये आपण अधिकाधिक प्रगती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तरी मित्रांनो माझ्या गावातलं ताजं उदाहरण आहे तो त्या माणसाचं की त्याने चिवडा विकून आपल्या मुलाला MBBSला प्रवेश मिळवून दिला आणि MBBS त्याचं कंप्लीट झाला आणि तो डॉक्टर झाला पण. तरी हा एक ज्वलंत उदाहरण माझ्या गावातलं असल्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांसमोर हा तुम्हाला ही माहिती मी सांगत आहे. तरी व्यवसाय का म्हटल्यावर तो छोटा असो किंवा मोठा, तो व्यवसाय तो व्यवसायच असतो. म्हणून अशा व्यवसायाकडे आपण दुर्लक्ष करत असतो आणि आपण मोठेच स्वप्न बघत असतो सुरुवातीला. पण सुरुवातीलाच मोठे स्वप्न हे पूर्ण कुणाचे पूर्ण होत नसतात. म्हणून अगदी छोट्यापासूनच सुरुवात करून पुढं आपल्याला मोठं व्हायचं असतं. पण आपण उलट विचार करत असतो. पहिल्यांदा मोठे मोठे विचार करून तो आपला कोणताच म्हणजे विचार हे होत नाही, सक्सेस होत नाही. म्हणून अगदी छोट्यापासूनच आपण मोठे होत असतो. म्हणून पहिल्यांदा छोट्या छोट्या पायऱ्या चढत जाऊन मगच आपल्याला शिखर गाठता येते. त्यासाठी आपण छोट्या व्यवसायापासूनच कोणत्याही कामाची सुरुवात केली पाहिजे. तरी मित्रांनो हा एक मुरमुरा चिवडा बनवून मार्केटमध्ये विकायचा म्हणजे आपल्याला एकदम असं कमीपणाचं वाटतं, पण तो एक बिझनेसच आहे. जसं अंबानीने पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून असे ते त्यांच्या जीवनाची वाटचाल झाली आणि ते एक सक्सेसफुल उद्योगपती म्हणून आपल्या देशामध्ये नावारूपाला आले. त्याप्रमाणे आपलं बी किस्मत पुढं काय काय सांगता येते. म्हणून एक अगदी छोट्या व्यवसायापासून जरी सुरुवात केली आणि त्यात जर सातत्य आपण ठेवत गेलो, संयम आपल्याकडे जर असेल तर आपणसुद्धा सक्सेसफुल होऊन दाखवू शकतो समाजाला. पण आपण या रीलच्या जमान्यामध्ये सगळं आपल्याकडे संयमच राहिलेलं नाही. रील्सचा जमाना आलेला आहे, म्हणून यात रील्सच्या जमान्यात गुरफटून जाऊ नका मित्रांनो. संयम बाळगा, थोडा आपल्याकडे वेळ घ्या आणि त्या वेळेचा आपल्याला पुढं जाऊन सदुपयोगच होईल. म्हणून कोणताही व्यवसाय करत असताना त्यात सातत्य महत्त्वाचं आहे. जिद्द, चिकाटी असेल तर आपण कोणताही व्यवसाय हा सक्सेसफुल करू शकतो. म्हणून हा एक मुरमुऱ्याचा व्यवसायसुद्धा चिवडा बनवून विकण्याचा तो पण खूप चांगला व्यवसाय आहे. आज बघा मित्रांनो, लातूर हे आष्टा म्हणून गाव आहे लातूरच्या जवळ, लातूरच्या पुढं आष्टामोड, त्या ठिकाणी बघा चिवड्याचा किती बिझनेस चालतो आहे. तिथला चिवडा म्हणजे प्रसिद्ध चिवडा आहे मग आपल्या भारतामध्ये आष्टामोडचा चिवडा हा प्रसिद्ध चिवडा आहे. म्हणून आपला एक ब्रँड बनवू शकतो आपणसुद्धा, एक चिवडा बनवून त्या ब्रँडला आपलं नाव देऊ शकतो आणि त्या बिझनेसमुळं आपण नावारूपालासुद्धा येऊ शकतो. साधा वाटतो चिवड्याचा बिझनेस, पण तो जर आपण ब्रँड बनवून किंवा आपण मार्केटमध्ये जर त्याचे मार्केटिंग करून आपण जर तो विक्री केला तर आपला एक ते चिवड्याचा एक ब्रँड बनेल आपल्या नावाचा आणि आपला आपण फेमस व्हायला काही वेळ लागणार नाही. तर त्यासाठी फक्त आपल्याकडे पाहिजे सातत्य, संयम, जिद्द. जिद्द असल्याशिवाय कोणतंही काम सक्सेस होत नाही. तर मित्रांनो, हा बिझनेस मुरमुऱ्याचा चिवडा बनवून, टेस्टी बनवून आपण कसा लोकांना त्याच्याकडे आकर्षित करू शकतो त्या आपल्या चिवड्याकडे, तरी तो त्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि किती त्याची लोकांपर्यंत आपण पोचलं पाहिजे, ते आपण त्याचं सर्वेक्षण करून त्या प्रमाणात आपण त्याचं एक विक्री करण्याची कला कशी असते ते मी त्या आमच्या गावातल्या माणसाकडे मी विचारणा केल्यानंतर तुम्हाला असं कळेल की तो कशा पद्धतीने मार्केटमध्ये चिवडा विकतो, कसा अलाउन्स करतो, कसं तो आवाजात अलाउन्स करतो, कसा विक्रीचा तो कस्टमरला कसं बोलतो, त्या सर्व त्या आपण त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये आपण त्याला विचारूया. म्हणजे तुम्हालाही कळेल की बाबा हा खरंच चिवडा विकून किती त्याने त्याच्या स्वतःमध्ये, त्याच्या कुटुंबामध्ये प्रगती केलेली आहे. तर मित्रांनो, हा एक छोटासा बिझनेस मुरमुऱ्याचा चिवडा बनवून मार्केटमध्ये विक्री करणे हा आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण आणि असे छोटे छोटे उद्योग आपण करू शकतो का आणि करायलाच पाहिजे. आजकालचा जमाना म्हणजे कसा आहे, मोठे स्वप्न बघून काहीच उपयोग नाही मित्रांनो. छोट्यापासूनच आपण सुरुवात केली पाहिजे आणि छोट्यापासूनच माणूस मोठा होत असतो. म्हणून मोठ्याच्या नादी लागून किंवा मग पैसा आपण बरबाद न करण्यापेक्षा आपण एक छोटा बिझनेसच आपण चालू करून त्यापासून आपण मोठे होऊ आणि सर्व आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलाबाळांना आपण सुखी समाधानी ठेवण्याचा प्रयत्न करूया. तरी मित्रांनो, हा व्यवसाय तुम्हाला मुरमुऱ्याचा कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा एक मुरमुऱ्याचा बिझनेस आपल्याला चालू करण्यास आवडते का ते पण कमेंटमध्ये जरूर कळवा. तरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुरमुऱ्याच्या व्यवसायाची माहिती आपल्याला कशी वाटली ते पण जरूर कळवा मित्रांनो. धन्यवाद.